नमस्कार मित्रांनो, मी दत्ता. आज पुण्यावरून गावाकडे जात असताना राळेगणसिद्धी हे गाव शिरूरच्या पुढे आणि पारनेर तालुक्याच्या पाठीमागे आहे. मध्यंतरी हे गाव लागल्यामुळे म्हटलं चला एक व्हिडिओ काढून तुम्हाला सर्वांना दाखवूया. तर ह्या गावाकडे जाण्यासाठी खूप सुंदर असे सुसज्ज रोड्स आणि रोडच्या बाजूने सुंदर अशी झाडे लावलेली आहेत. तर त्यामुळे गाव खूप आकर्षक असं दिसून येतं आणि गावाच्या चौकामध्ये खूप सिस्टमॅटिक पद्धतीने दुकाने देखील आहेत. आणि तसेच म्हटलं चला जाता जाता आज अण्णांची भेट घेऊया. तर बघूया पुढे काय होतंय ते. अण्णांची भेट झालं तर नक्कीच चांगलं होईल, कारण खूप दिवसापासून इच्छा आहे की अण्णांना एकदा तरी भेटावं जवळून. तर त्याआधी बघूया गावामध्ये अजून काय काय आपल्याला पाहण्यास मिळते. तर मित्रांनो, या ठिकाणी तर शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी काही सेवा सुविधा देखील उपलब्ध आहेत आणि या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीचं कॉलेज देखील अण्णांनी डेव्हलप करून ठेवलेलं आहे. खूप सुंदर असं कॉलेज आहे. कॉलेजचा एरिया खूप छान आहे. आणि तसेच पुढे आता अण्णांच्या निवासस्थानाकडे आपण जाऊयात. अशा पद्धतीने चौकामधून अण्णांच्या निवासस्थानाकडे जाण्याचा मार्ग आहे हा. आणि खूप सुंदर अशी झाडे रोडच्या कडेने लावलेली आहेत आणि खूप ह्या गावामध्ये खूप स्वच्छता आहे. त्याआधी म्हटले डोंगरावरून एक वाईड अँगल सीन घ्यावा आणि तो तुम्हाला दाखवावा.
तसेच.
तर पहिल्यांदा आपण डोंगरावरती जाऊया आणि तिथून पूर्ण असा सीन घेऊन कॅप्चर करूया. तर ह्या गणपती मंदिरापासून वरती जाण्यासाठी मार्ग आहे आणि वरती डोंगरावरती जाता जाता खूप छान अशी हिरवळ लागते. खूप मस्त अशी झाडे रोडच्या चौबाजूनी दिसतात. तसेच आणि पुढे इग्लूसारखं एक मस्त तंबू उभा करून ठेवलेला आहे. तर त्या ठिकाणी बसून मस्तपणे आपण हे पूर्ण गाव चौबाजूने देखील बघू शकतो. आणि खूप सुंदर असा हा टेंट बनवलेला आहे. या ठिकाणी खूप स्वच्छता आहे हे देखील बघून खूप आनंद होतो. आणि वरती खूप छानशी अशी डिझाईन केलेली आहे आणि असं वाटतं की हे पूर्णपणे लाकडापासूनच बनवलेलं आहे.
हे बघा, अशा पद्धतीने हे गावाचा विस्तार दिसून येतो आणि हे गाव पूर्व ते पश्चिम या साईडला विस्तारलेलं आहे. आणि अशा पद्धतीने लोक ह्या गावाच्या आजूबाजूने शेती करतात. तसेच ह्या गावात झाडी देखील खूप उंच उंच वाढलेली आहे, त्यामुळे फारसं काही गाव दिसून येत नाही. आणि हा सुंदर नजारा बघितल्यानंतर असं वाटतं की हे गाव हिमालयातील एक सुंदर असं गाव आहे. पण हे गाव आहे अहमदनगर जिल्ह्यामधील पारनेर तालुक्यामधील राळेगणसिद्धी समाजसेवक अण्णा हजारे यांचं गाव. बघा मित्रांनो, अण्णांनी हे गाव किती सुंदर असं गाव बनवून ठेवलेलं आहे. तर मित्रांनो, अण्णांनी गावासाठीच नाही तर देशासाठी, गोरगरीब लोकांसाठी किंवा गोरगरीब लोकांच्या मुलांसाठी खूप काही अण्णांनी करून ठेवलेलं आहे. तर मित्रांनो, हा होता एक राळेगण सिद्धीतला डोंगरावरून घेतलेला एक सुंदर असा व्ह्यू पॉईंट. तर चला मित्रांनो, आता आम्ही ज्या ठिकाणी अण्णा राहतात त्या ठिकाणी खूप असा सुंदर असं हॉस्पिटल उभं केलेलं आहे. त्या ठिकाणी पुस्तकांचं एक म्युझियम असं खूप मोठं बनवलेलं आहे, ते देखील तुम्हाला दाखवणार आहे.
सेवा उपलब्ध आहे.
तर चला मग आपण पुढे जाऊन बघूया.
गाडी आण इकडे.
तर मित्रांनो, हा आहे माझा चुलत भाऊ बबलू. हा माझ्यासोबत सध्या पुण्याला राहतो.
इकडं पण देखील, या बाजूला पण देखील दुसरं गाव आहे, डोंगरावरून दिसतंय.
हा ह्याच वर्षी पुण्याला शिक्षणासाठी आलेला आहे. तर तो सध्या ITचं शिक्षण घेत आहे. तर मित्रांनो, तर सर्वांनी पूर्णपणे हा व्हिडिओ नक्की बघा. तर चला जाऊया पुढे. तर चला पुढे जाऊया. अशा पद्धतीने डोंगरावरून आम्ही खाली आलेलो आहे. बघा रोड किती छान आणि सुंदर रोड आहे. तर प्रथमतः प्राथमिक आरोग्य केंद्र लागतं आणि ह्या ठिकाणी आता बाहेरून म्हणजे आउट ऑफ स्टेटमधून लोक अण्णांना भेटण्यासाठी आलेले आहेत. तर त्या ठिकाणी गाडी त्यांनी पार्किंग केलेली होती आणि ते लेडीज तिथे बसलेल्या होत्या. मित्रांनो, खूप गरीब आणि सर्वसामान्य फॅमिलीमधून लोक अण्णांसाठी भेटण्यासाठी येतात. तर मित्रांनो, जरी या ठिकाणी पेशंट नसले तरी देखील अशा पद्धतीने सेवासुविधा अण्णांनी सर्वसामान्य गोरगरिबांसाठी, ग्रामीण भागातील लोकांसाठी अण्णांनी डेव्हलप करून ठेवलेल्या आहेत. अशा सेवासुविधा तुम्हाला मोठ्या शहरांमध्ये देखील लवकरात लवकर दिसून येणार नाही. तर या सगळ्या गोष्टी बघून मनाला एक खूप भारी आणि आनंद वाटतो की बघा, अण्णांनी सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी काय काय करून ठेवलेलं आहे. तर मित्रांनो, चला, हे असं भव्यदिव्य असं आरोग्य सेवा केंद्र आहे राळेगण सिद्धीमधील. तर पुढे आता अण्णांच्या निवासस्थानाकडे जाऊया. तर जाता जाता बघा, खूप सिस्टमॅटिक पद्धतीने असे झाडे दिसून येतात. किती हे बघून असं वाटतं की सारखं बघतच राहावा. तर अशा पद्धतीने या ठिकाणी अण्णांच्या निवासस्थानाकडे, तर ह्याही ठिकाणी खूप सिस्टमॅटिक पद्धतीने झाडे असतील आणि प्रथमतः आलेले पाहुणे अण्णांसाठी भेटण्यासाठी बाहेरून आलेले पाहुणे आहेत. हे तमिळनाडूवरून आलेली पर्सन आहेत. आपण त्या ठिकाणी बस बघितली, ते सर्व पाहुणे आहेत या ठिकाणी. आणि आतमध्ये ते सांगत होते की आतमध्ये आमचे भरपूर सोबती आलेले आहेत. तर मित्रांनो बघा, अशा पद्धतीने किती सुसज्ज बिल्डिंग्स, रोड्स सगळं काही बघून असं वाटतं की किती सिस्टमॅटिक आणि प्लॅनिंगबद्ध हे केलेलं आहे. तर पुढे जाण्यासाठी मित्रांनो झेड सिक्युरिटी देखील आपल्याला दिसून येईल. या ठिकाणी पूर्णपणे पोलीस सिक्युरिटी असते, सहजासहजी अण्णांना भेटता येत नाही. तर मित्रांनो चला, प्रथमतः आपण ह्या ठिकाणाहून पुस्तकांचं म्युझियम आहे त्या ठिकाणी जाऊया, कारण गेटमध्ये आल्यानंतर त्यांनी सांगितलं आहे की अण्णा सध्या आराम करत आहे आतमध्ये, त्यामुळे तोपर्यंत तुम्ही म्युझियम, पुस्तकांचं म्युझियम बघून घ्या.
असा. तर हा आतमधला देखील सुंदर नजारा बघून आणि इथली स्वच्छता बघून तर मन हेलावूनच जाते. तर मित्रांनो, चला आपण म्युझियममध्ये एंट्री केलेली आहे. तर मित्रांनो, प्रथमतः ही एक स्टेअर आहे म्युझियममध्ये जाण्यासाठी. ह्या स्टेअरमध्ये सुद्धा त्यांनी खूप सिस्टमॅटिक पद्धतीचे असे फोटोज वगैरे लावलेले आहेत. हे फोटो अशा पद्धतीने आपण स्टेअरमधून खाली म्युझियमच्या दिशेने चाललेलो आहे आणि म्युझियमच्या समोरच एक खूप मोठा हॉल देखील या ठिकाणी बनवलेला आहे. हा मीटिंग हॉल असू शकतो. आणि आपण म्युझियममध्ये एंट्री केलेली आहे. तर मित्रांनो बघा, अशा पद्धतीने खाली पुस्तके ठेवलेली आहेत आणि वरती फोटोज वगैरे लावलेले आहेत. मित्रांनो, मोबाईलची क्लॅरिटी एवढी खास नसल्यामुळे हे पूर्णपणे स्पष्ट दिसू शकत नाही, तर तरी देखील मी एक छोटासा प्रयत्न केला आहे दाखवण्याचा. तर अशा पद्धतीने मित्रांनो, हे अण्णांनी केलेले आंदोलनाचे फोटोज आणि काही त्या ठिकाणी काही पुरावे असतील ते बारकावे पुरावे या पुस्तकांमध्ये त्यांनी नोट करून ठेवलेले आहे. प्रत्यक्षामध्ये हे बघितल्यानंतर खूप असं वाटतं की या ठिकाणी बघतच राहावं असं वाटतं. आणि मित्रांनो, अभ्यासासाठी तर खूप काही या ठिकाणी ठेवलेलं आहे. आपण हे बुक्स घेऊन वाचू देखील शकतो, या ठिकाणी रीड देखील करू शकतो. तर चला तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे खूप सुंदर असं म्युझियम या ठिकाणी बनवलेलं आहे. तर चला, अशा पद्धतीने पुढे मोठा मीटिंग हॉल तयार केलेला आहे. तर मित्रांनो, हे सगळं अण्णांच्या पूर्ण आयुष्यामध्ये त्यांनी ज्या ज्या गोष्टी काय कुठे कुठे काय आंदोलन केले देशासाठी, समाजासाठी, तर मित्रांनो ते सगळं त्या ठिकाणी फोटोज वगैरे लावून नोट करून ठेवलेलं आहे.
नाही जा. हां, तो नाही ते झोपलेलं काय? हां, बरं चला, thank you.
आणि हे होते पोलीस दादा. त्यांना विचारत होते की अण्णांना आत्ता भेटता येईल का? ते म्हटले अण्णा सध्या आराम करत आहे आणि ते संध्याकाळी 5 किंवा 5:30 वाजता ते बाहेर येतील, त्यावेळेस तुम्ही त्यांना भेटू शकता. तर मित्रांनो, आता वाजला 1, त्यामुळे 5 वाजेपर्यंत थांबायचं म्हटलं की पुढचं सगळं प्लॅनिंग सगळा कोलॅप्स होईल, त्यामुळे पुढे देखील आम्हाला जाणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, पुन्हा एकदा नक्की आलो की नक्की अण्णांना भेट केल्यानंतरचा मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. तर मित्रांनो, आता आम्ही निघालेलो आहे आमच्या गावाकडे. तर जाता जाता या ठिकाणी आलेल्या पाहुण्यांसाठी राहण्याची सोय देखील उपलब्ध केलेली आहे. तर बघा तुम्ही, अशा पद्धतीने पुढे आलेल्या पाहुण्यांसाठी सुसज्ज आणि सुंदर असे मस्त गेस्ट हाऊस या ठिकाणी डेव्हलप केलेले आहेत आणि सिस्टमॅटिक पद्धतीने पूर्वी झाडे देखील या ठिकाणी अण्णांनी लावलेले आहेत. बघा मित्रांनो, हे सगळं बघितल्यानंतर खूप मन देखील प्रसन्न होतं. तर या ठिकाणी आता बाहेर गावावरून आलेले पाहुणे देखील तिथे आहेत सध्या. तर मित्रांनो बघा, याही वेळेस एक अण्णांना भेटण्याचं स्वप्न राहूनच गेलं.
अशा पद्धतीने.
त्या ठिकाणी आजूबाजूने देखील सगळ्या गोष्टी ह्या सिस्टमॅटिक पद्धतीने बनवल्या गेलेल्या आहेत. गावातून बाहेर पडताच एक सुंदर उंच अशी बिल्डिंग दिसून येते. तर मित्रांनो, हे आहे इंग्लिश मीडियम स्कूल. खूप सुंदर असं इंग्लिश मीडियम स्कूल आहे आणि रोडवरूनच आम्ही हा व्हिडिओ घेतलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी एज्युकेशनच्या बाबतीत देखील खूप मोठी शिक्षण संस्था डेव्हलप केलेल्या आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ते होतं राळेगणसिद्धी गाव. आणि पुढे जाता जाता रोडने बाहेर गावी गेलेले धनगर बांधव आता ते आपल्या गावाकडच्या दिशेने लगबगीने चाललेले आहे.
पुढे जाता जाता.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे होतं एक राळेगणसिद्धी गाव. आणि पुढे धनगर बांधवांनी रोडच्या कडेलाच आपले वाडे टाकलेले होते आणि ते आपल्या गावाकडे आता लगबगीने चाललेले आहे, कारण पाऊस सगळीकडेच भरपूर झालेला आहे, त्यामुळे त्यांना त्यांच्या गावाकडची आता ओढ लागलेली आहे. तर मित्रांनो बघा, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.